Rohit पवारांच्या मनात काय असा सवाल आता निर्माण झालाय, कारण आज मी गुलाबी रंगाचं शर्ट घातलंय. गुलाबी रंग हा लाडक्या बहिणींचं प्रतिनिधित्व करणार आहे आणि म्हणून तो रंग घातला असल्याचं Rohit Pawar म्हणाले. त्याचा दुसरा अर्थ काढू नका असंही Rohit Pawar म्हणाले. तर जबाबदारी न मिळाल्यामुळे Rohit Pawar नाराज असल्याची सध्या चर्चा आहे आणि त्यावर बोलताना मी नाराज नसल्याचं Rohit Pawar यांनी स्पष्ट केलं.
आजारी असल्यामुळे आणि माझी एक ट्रीटमेंट तिथं चालू असल्यामुळे त्या बैठकीला मला जाता आलं नाही. त्या बैठकीत काय चर्चा झाली हे मला तरी तिथं सांगता येणार नाही. पण अजूनपर्यंत कुठली जबाबदारी माझ्यापर्यंत आलेली नाही, नाही तर मला दिली असं मला कळालेलं नाही. पण फक्त जबाबदारी नेली नाही म्हणून कुठेतरी मी नाराज आहे असा तो विषय तिथे येत नाही. असल्यामुळे आणि माझी एक ट्रीटमेंट तिथं चालू असल्यामुळे त्या बैठकीला मला जाता आलं नाही. त्या बैठकीत काय चर्चा झाली हे मला तरी तिथं सांगता येणार नाही. पण अजूनपर्यंत कुठली जबाबदारी माझ्यापर्यंत आलेली नाही, नाही तर मला दिली असं मला कळालेलं नाही. पण फक्त जबाबदारी नेली नाही म्हणून कुठेतरी मी नाराज आहे असा तो विषय तिथे येत नाही.
Zee 24 Taas.